नमस्कार, मी मनीषा, Manisha kitchen and lifestyle मध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा मस्त असा मी रसमलाई फ्लेवरचा केक बनवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतले व्हॅनिला प्रीमिक्स, रसमलाई इसेन्स, हा आहे रसमलाई इसेन्स, येल्लो कलर, थोडासा येल्लो कलर. आणि इथे कुकरला तेल आणि पीठ मी लावून ठेवलेलं आहे. बटर पेपर नाही आहे त्यामुळे मी तेल लावून पीठ ग्रेस करून ठेवले. इथे ठेवले प्री हीट करायला पातेलं केक बेक करण्यासाठी. आणि त्यामध्ये आपण टाकणार आहे तीन पळी तेल. हे चारशे ग्रॅम प्रीमिक्स आहे, त्याच्यामुळे मी यामध्ये तीन पळी तेल टाकत आहे. हे बघा, आता मी तीन पळी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकायचं नाही. जसं लागेल तसंच पाणी टाकून त्याला मिक्स करायचं. आता बघा हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी त्याची हवी आहे, खूप घट्ट नाही पाहिजे. आता त्यामध्ये बघा मी व्हॅनिला इसेन्स टाकला एक चमचाभर आणि तीन चार ड्रॉप्स मी येल्लो कलर टाकणार आहे. रसमलाई केक येल्लो कलरचाच असतो, रसमलाईमुळे त्याला येल्लो केक येतो. ह्यात आपण रसमलाई वापरणार नाही आहोत, ह्यामध्ये रसमलाईचा आपण क्रश वापरणार आहे, त्यामुळे मी येल्लो कलर टाकलेला आहे. आता बघा या डब्या कुकरच्या डब्यामध्ये मी हे सगळं मिश्रण त्यामध्ये टाकत आहे. असं दोन तीन वेळा त्याला टॅप करायचा, म्हणजे त्यातली सगळी हवा निघून जाते आणि केक व्यवस्थित गोल फुगतो, नाहीतर मधून तो खाली बसतो त्यात हवा राहिली तर. बघा या पातेल्यात मी फक्त एक रिंग ठेवलेली आहे, मीठ वगैरे खाली काही टाकलेलं नाही आहे. आणि आता आपण त्यावर कुकरचा डबा ठेवूया आणि झाकण देऊन पहिली दहा मिनटं मोठ्या गॅसवर आणि मग पुढचे पंचवीस मिनटं, पंचवीस ते तीस मिनटं बारीक गॅसवर ठेवणार आहे. आता इथे बघा मस्त असा केक बेक झाला आहे. बघा किती छान फुगला आहे, बघा मऊसुद्धा किती छान झालेला आहे, दिसतोय का? अजिबात कडक नाही आहे, तो पुन्हा व्यवस्थित होतो. आणि इथे मी ट्रॉपोलाईटची इकोट्रॉप ही व्हिप क्रीम वापरणार आहे. मी हीच क्रीम वापरत असते. आणि इथे त्या केकचे मी चार लेयर्स केलेले आहे, कारण की मी कुकरच्या डब्यात लावल्यामुळे, म्हणजे कमी इंचाच्या डब्यात लावल्यामुळे तो टॉल केक झालेला आहे. आता इथे मी शुगर सिरप लावत आहे. साखर आणि पीक पाणी मिक्स करून केकवरती शुगर सिरप लावत आहे. आणि आता इथे मी क्रीम टाकली आहे केकला. ती क्रीम आपण पसरून घेऊया पूर्ण स्लाइसवर त्या. हे बघा मी मस्त असं त्या केकला क्रीम लावून घेतलेली आहे. मी या केकच्या ऑर्डरसुद्धा घेत असते.
बघा आता व्यवस्थित क्रीम लावून झालेली आहे आणि त्याला त्यामध्ये बघा आता हे मी रसमलाईचा क्रश टाकलेला आहे. तो क्रशसुद्धा त्या क्रीमवर पसरून घ्यायचा. आता ह्या असं एक क्रीम आणि स्लाईस ठेवत करत हा असा पूर्ण मी केकचा बेस पूर्ण तयार झालेला आहे. आता याला क्रमकोट करून मी फ्रीजमध्ये एक तासभर ठेवणार आहे. त्यानंतर ना आपण त्याला डेकोरेशन करणार आहे. हे बघा आता इथे माझा केक तयार झालेला आहे. मस्त अशी मी फुलं काढली आणि वरतून फक्त काजू बदाम टाकलेले आहे. त्याला मी बाकी काहीही डिझाईन केलेली नाही आहे. आणि इथे रेड जेल कलरनी बोटाने फक्त टिचकी उडून साईडनी रेड जेल कलर टाकला आहे, त्याच्याने तो केक छान दिसतोय. वरतून सुद्धा रेड जेल आहे. हा स्पेशल केक आहे. मस्त असा बघा रसमलाईचा केक तयार झालेला आहे. धन्यवाद.